महाराष्ट्राचे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत आय जी सायबर यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी पण अशा प्रकारचं आक्षेपार्य लिखाण हे ओपन सोर्सवर अशा पद्धतीनं राहणं हे अतिशय चुकीचं आहे त्यामुळे ते तिथनं निघालं पाहिजे या दृष्टीने सगळी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत पण असं होतं की विकिपीडियावर नॉर्मली कोणी पण एडिट करू शकतं आणि ते टाकू शकतं तर या संदर्भात काही ऐतिहासिक ज्या गोष्टी असतील संदर्भात काही सूचना वगैरे आपल्याला ही कल्पना आहे की विकिपीडिया हे काही भारतातनं संचालित होत नाही हा एक ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे त्याचे काही नियम आहेत त्या नियमानुसार नियमा त्याच्यामध्ये कोण लिहू शकतं याचं एडिटोरियल राईट्स काही लोकांना असतात त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला निश्चितपणे त्यांना हे सांगता येईल की ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या गोष्टींचं असं तोडून मरोडून किंवा चुकीच्या पद्धतीनं लिहिणं हे योग्य नाही या संदर्भात तुम्ही काहीतरी नियमावली तयार करा की जे काही दाखवलं जातं एक नियमावली आहे हे निश्चितपणे गरजेचं आहेच मात्र आत्ताची परिस्थिती अशी झाली आहे की समाज माध्यमाचं पूर्वी ज्योग्रफिकल ज्युरिस्डिक्शन असायचं है त्यामुळे नियम करणं सोपं होतं आता ज्योग्रफिकल डिस त्याला ज्युरिस्डिक्शन उरलेलं नसल्यामुळे त्याची नियमावली करणं हे कठीण आहे तथापि केंद्र सरकारशी देखील आम्ही यासंदर्भात चर्चा करतो आहोत आणि विशेषतः शेवटी प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे पण त्याची देखील सीमा आहे अभिव्यक्तीचं जे स्वातंत्र्य आपल्या संविधानाने दिलेलं आहे ते काही असीमित नाही आहे तुम्ही दुसऱ्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आपल्या स्वातंत्र्याच्या माध्यमातून घाला घालू शकत नाही त्यामुळे ज्या ठिकाणी अश्लीलता ही परिसीमेच्या बाहेर जाते त्या ठिकाणी कारवाई करणं हे गरजेचं असतं मात्र संदर्भात काही नियमावली तयार करता येईल का जरूर केंद्र सरकारची आमची चर्चा चाललेली अजून अजून ते झालेलं नाही अलीकडच्या काळामध्ये कॅबिनेट व्हायच्या आधी काही लोक अजेंडा छापत आहेत ही चुकीची पद्धत आहे आणि मी मंत्र्यांना देखील सांगितलेलं आहे की आपल्या कार्यालयांना सांगा अन्यथा मला कारवाई करावी लागेल कॅबिनेटचा अजेंडा हा त्या ठिकाणी पूर्णपणे गुप्त असतो त्याचीच शपथ आपण घेतलेली आहे म्हणजे याच्यातनं काही लपवण्यासारखं काही नाही आहे पण जे नियम आहेत ते नियम आहेत त्याच्यामुळे आपल्याला देखील माझी विनंती आहे की जी माध्यमं कॅबिनेटच्या आधी अशा प्रकारे कॅबिनेटचा सा सांगता अजेंडा सांगतायत अजेंडा दाखवत आहेत कृपया आपल्या टी आर पी करता किंवा आपल्या खपाकरता पेपरच्या अशा प्रकारे या ठिकाणी नियम मोडू नका कल्याण बाबतीत हायकोर्टाने निर्णय मात्र त्याचा कल्याण बाबतीत घरांच्या बाबतीत असं त्या संदर्भात मी स्वतः बैठक घेतो आहे एकीकडे जे खरे गरजू लोक आहेत यांना कसं प्रोटेक्ट करता येईल आवश्यकता पडली तर त्याकरता आम्ही सुप्रीम कोर्टात देखील जायला तयार आहोत सन्मान्य आमचे जे तिथले आमदार आहेत त्यांनी आमचे जे आता प्रदेशाचे अध्यक्ष देखील आहेत रवींद्र चव्हाण यांनी मला ती पूर्ण घटना लक्षात आणून दिलेली आहे आणि या संदर्भात पोलिसांनाही मी सांगितलेलं आहे की ज्या बिल्डरने हा खोटेपणा केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करा आणि जे लोक जेन्युन बायर्स आहेत सगळे युनियन बायर्स नाहीत पण मोठ्या प्रमाणात जुनियन बायर्स आहेत तर त्या संदर्भातली सगळी माहिती मी तिथल्या कमिशनरकडनं घेतलेली आहे आवश्यकता पडली तर सुप्रीम कोर्टात जाऊन देखील त्याला कसं प्रोटेक्ट करता येईल कारण आता यातल्या काही इमारती सरकारी जमिनीवर बांधल्या त्यामुळे आता त्याला कसं काय नियमित करायचं हा प्रश्न आहे जिथे काही नियम तोडून बांधलेला आहे तिथे आपल्याला नियमाचं प्रशमन करून त्या ठिकाणी मान्यता देता येईल यासंदर्भात आम्ही लक्ष घालतो आणि सामान्य माणसाला आणि जो जेन्युन आहे ज्याची खरोखर फसवणूक झाली आहे त्याला कसं प्रोटेक्ट करता येईल असा आमचा प्रयत्न असेल मुख्यमंत्री काही चुकीचं नाही मी देखील उपमुख्यमंत्री असताना एक वैद्यकीय कक्ष चालवायचो वैद्यकीय कक्ष याकरता आपण चालवतो की त्यातनं काही कॉर्डिनेशन करता आलं पाहिजे मुख्यमंत्री असेल उपमुख्यमंत्री असेल यांच्याकडे केसेस येत असतात में उप मुख्यमंत्री यानी जर वैद्यकीय कक्षा गैर नहीं विकीपीडिया पे छत्रपति संभाजी महाराज के खिलाफ जिस प्रकार का की बातें लिखी गई है इसका हम निषेध करते इसके वर्सना करते और हमने हमारे जो साइबर विभाग के प्रमुख है जो आईजी साइबर है इनको एक कहा है कि वो विकीपीडिया से बात करे और जो भी यंत्रणा इसको संचलित करती है उनसे बात करके ये सारी चीजें विकिपीडिया से निकले जो गलत है जो झूठी चीज है वो निकले और सही चीजें उसके ऊपर आए इस प्रकार का प्रयास करें, ऐसा आदेश दिया